आता तोंडावर येऊन ठेपल्या आहेत त्या 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षा. तर केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने CBSE बोर्डाची सेकंडरी आणि सिनियर सेकंडरीची वार्षिक परीक्षा 15 फेब्रुवारी 2024पासून सुरू होते. ही परीक्षा 2 एप्रिलपर्यंत चालणार आहे. परंतु 19 फेब्रुवारी हा दिवस आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस म्हणून संपूर्ण जगात उत्साहाने साजरा केला जातो आणि याच दिवशी CBSE बोर्डाने वेळापत्रकात संस्कृत विषयाचा पेपर नियोजित केला आहे आणि अशी तक्रार काही पालकांनी मनसेकडे केली आहे. बोर्डाच्या परीक्षांचे नियोजन करताना शासकीय सुट्ट्यांबाबत विचार केला जातो. CBSE board मात्र जाणीवपूर्वक असं कृत्य करतं. त्यामुळे CBSE बोर्डाने त्या दिवशी होणारा पेपर रद्द करावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्र शासनाने अधिकृत सुट्टी जाहीर केलेली असताना CBSE बोर्डाने राज्यातील शिक्षण विभागाशी समन्वय साधणे आवश्यक होते. शिवजयंतीच्या दिवशी विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या गौरवशाली पराक्रमी इतिहासाची माहिती दिली गेली पाहिजे. सर्व शाळांमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी झाली पाहिजे. मात्र CBSE board महाराष्ट्राच्या दैवताचा जाणीवपूर्वक अपमान करत आहे असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आला आहे. दरम्यान शिक्षण विभागाने 19 फेब्रुवारीचा संस्कृत विषयाचा पेपर रद्द न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना या दिवशी परीक्षा होऊ देणार नाही असा इशारा देण्यात आला असून तात्काळ CBSE बोर्डाच्या व्यवस्थापकांना परीक्षा रद्द करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी पाचंगे यांनी केली आहे. तर पाचंगेंच्या या मागणीचा मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री विचार करणार का आणि पाचंगेंच्या या मागणीशी तुम्ही सहमत आहात का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.